आणि आम्हालाही असं वाटतं की आम्ही पहिल्या दिवशी आलो तर दुसऱ्या दिवशी आलो तर असं वाटलं की केव्हा संपतंय.
तर कधी निघून गेले.
पण आम्ही काही धर्मसेवकांनी आम्हाला थोडं झापलं, पण ते आता आम्हाला कळतं की योग्य होतं आणि चांगलं होतं.
ते योग्य होतं, योग्य होतं, चांगलं होतं.
ते पावतात लगेच डॉक्टर
क्लिप्स मी राहू दे ना आपल्याकडे.
ओय, बोलायचंय काही?
हो, पहिल्या
अरे लय दिवस झाले शांत आहे इकडे.
भंग केला.
हा?
हो, ऐका ना, दोन लोकांचा विनयभंग केला.
मागच होतो सर. तुम्हाला त्रास होत होता ना असा वगैरे?
पहिले कुठे गेले काका ते?
नाही, ते नंतर ते बघाय 1.5-2 तास बघायचं झालं ना त्याला जो आपण पुढं होतो ना, त्यामुळं ह्याच्या बाकी इतर वेळेस कमी होतं, पण ते
कुठे आहेत काका? आता ते सांगत होते ना, ते सरपंच आहेत म्हणून यांची माहिती देत होते ना ते काका हा हा, त्यांनी लय लोकांचा ना मौनभंग विनयभंग केला आणि त्यानंतर हाय
या
यही आहे वो जो होता.
दोघांच्या दोन स्टोरी सांगू का? याने सरांना प्रश्न विचारला, सर म्हणे मला एक प्रश्न आहे. ते म्हणले काय? 3.5 हाती काया म्हणजे काय? एवढं भयानक ते. माहित नाही. त्यांना मी म्हणलं पपई घ्यायला लागले होते, म्हणलं हे वाचा, म्हणलं म्हणजे वाचा बाबा, ते ओल्ड विद्यार्थ्यां ओल्ड लोकांसाठी. त्यांना म्हणलं हे ओल्ड साठी. ते मला काय म्हणले,
मी ओढलंच आहे ना.
कुठल्या कंपनीला?
अरे बाप.
हो भोसले, भोसले लवकर या, लवकर या.
ओल्ड लोक.
लय भारी आहे ना.
हा हा
ते पपईचा सीन काय झाला होता? ओल्ड ओल्ड पपईचं काय झालं होतं?
हा, पपईचं पपईचं पपई पपईचं.
नाही, काय आलं, मी जेवण केलं आणि पपई होती.
हा, या ठिकाणी हा बर
पपई मला आवडते कारण माझ्या गार्डनमध्ये पण झाडे झाडे भरपूर आहेत.
बर
आणि मी पपई घ्यायला गेलो, ते धम्म
मी
हा हा
साहेब होते, ते म्हटले नाही, तर मी म्हटलं नाही. आता मी ह्यांचं मला दोन तीन वेळा यांनी फायरिंग केली होती, त्यावेळी मला असं वाटलं कुठून तरी पळावं, पण आमची गाडी इथं लॉक, मला कुठे जाता येत नव्हतं. आणि माझा असा कोण मारा होता बरं, हे लोकांनी आचार्य साहेबांना काहीतरी माझ्याबद्दल सांगितलं, मी त्यांना माफी मागितली.
अरे
मी म्हटलं 35 वर्ष मी कामगार क्षेत्रामध्ये होतो आणि मी 50,000 लोकांमध्ये वावरले, मला बडबड ही कायम लागते म्हटलं.
हा हा
आता हिथं बडबड म्हणून मला आर्य मौन म्हणजे मला काही माहीत नव्हतं.
मौन भंगाची कारवाई झाली तुमची.
मी म्हणजे पहिलीमध्ये आलो इथं आणि माझी ते ब्रेन म्हणजे पाच फ्यूजच उडाला होता माझा.
बरं ऐका ना, मी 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 ठरवलं होतं जेव्हा मौन सोडलं जाईल ना तर पहिला प्रश्न काकांना विचारायचा, तुम्ही किती लोकांचं मौन भंग केलं?
हो. विचार विचार मला आल्याला विचार आल्याला विचार. मी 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 सर सर पण मी एक सांगितलं, मी माझ्यामुळं ज्या लोकांना त्रास झाला असेल मी त्यांची
आणि हे कसं करायचं माहिती आहे का?
नाही हो, नाही नाही नाही.
शतशः माफी मागतो.
नाही, माफी मागायची स्टाईल कशी यांची.
आणि सर पण मला म्हटले, तुम्ही का आचार्य सर, तुम्ही कामाला कुठे होते?
आचार्य का?
म्हटलं मी टाटा मोटर्स होते. तुम्ही टाटा मोटर्समध्ये होते, तुम्ही नाटकात कामाला गेला. त्यामुळं माझा फ्यूज अजून उडाला.
सगळ्यांचे हे धरे हसता. आता आला का जागेवर? ओल्ड पपईचा ओल्ड किस्सा कसा होता मी तुम्हाला म्हणलं ना.
हो हो हो.
काय झालं होतं ते?
ओल्ड पपई, मी पपई घ्यायला गेलो, हे म्हटले घ्यायची नाही.
सगळ्यांनी.
हा.
मी म्हटलं घ्यायची नाही, खायची. मी परत जागेवर, पण यांनी मला जागेवर आणून
अहो नाही, मी तुम्हाला म्हणलं ना, हे फक्त ओल्ड विद्यार्थ्यांसाठी आहे.
नाही, किती ओल्ड पाहिजे,
ओल्ड हो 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 ओल्ड
हा.
किती ओल्ड पाहिजे ओल्ड.
हो हो ना.
तुम्ही काय
तुम्हाला काय वाटलं ओल्ड?
आता माझं 71 आहे.
म्हटले मला?
होय होय. नाही पण
किती ओल्ड पाहिजे म्हणे
नाही नाही, तुम्हाला मग नंतर कधी कळालं की ओल्ड म्हणजे जुने साधक म्हणून?
मला असं कळलं, हो
नंतर कळलं का? का आता कळलं? नाही.
नंतर कळलं. पण मला एक कळलं की हे जे शिबिर आहे हे घेतले, हे आपल्या आयुष्यात म्हणजे फर्स्ट पहिल्या टाइम झालेली.
हा.
पण हे आणि ही 10 दिवस
अहो, सगळेजण पहिलेच वेळ सगळेजण आले, बरेच लोक आले
आचार्य सर सुद्धा म्हटले 10 दिवस कमीच पडतात, खरोखर कमी पडतात.
अरे आमचा ग्रुप घेतला का? नाव घेतले का आमचे?
हो.
आचार्य पण त्यांची कामं चांगली, ते योग्य केले त्यांनी.
हो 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 हो.
जो काय त्यांनी परफॉर्मन्स केला आणि जे काय गायडन्स केलं, एकदम एक नंबर केलं नियोजन.
आज तुम्हाला सांगतो, हा आज ज्यावेळी म्हटलं ना मौन सोडायचं तर आम्हाला पोटच भरलं आमचं, भूक सुद्धा लागेना आम्हाला.
हा.
जेवणच सोडून टाकलं.
तुम्ही दोघं जेवणारा सोबत, एक जण बसायचे, एक जण हे तुम्ही.
हे का?
आम्ही यांना सांगून सांगून कंटाळायचो का ही त्यांची सोबत मैत्रीच झाली यांची.
मला सर नंतर म्हटले हे बसले पुढे,
हो का?
आम्ही म्हटलं काय म्हण बरं, आता आमची लहानपणापासून दुसरी हो, हे मेजर जरी असले ना तर आमची लहानपणापासून दुसरी, पण एकंदरीत आनंद झाला.
हो का? काल मी माहित आहे का पहिल्या दिवशीपासून एवढं स्ट्रिक्टली फॉलो केलं बरं का मौन व्रत. काल नाही, परवा दिवशी रात्री <laughs> जेवण करून आले सगळे, म्हणजे इकडून आले, मला म्हणतात चष्मा नव्हता त्यांच्याकडे,
हो
धम्म हॉल. म्हटलं काय?
ते निलेश निलेश
नाही निलेश निलेश नाही नाही एक सर सर एक निलेश सर मला काय म्हटले, मला काहीतरी विचारत होते की म्हटलं हा साधू जरा बोलतोय, तर मी तिथे काहीतरी बोलत होतो, माझ्याबद्दल कुठेतरी सांगितलं.
मग मला म्हणे
तर मी म्हटलं बाबा कारण का ते काय मला म्हटले तुम्ही मला भेटा. मी 3 वेळा त्यांना भेटायला गेलो, सरांनी त्यांची मिटिंग मी घेतली होती, मी ह्यांना सांगून गेलो मला ते चष्म्यावरले त्यांना भेटायचं,
हा हा
तर ते हा हेच म्हटले तू जा, तू तुझं काम
हा
नाही, तू नाही, तुम्ही जा म्हणलं.
कर, हा तुम्ही जा, त्यांना त्यांचं काम करू द्या.
हा म्हणजे तर यांना ते विचारत होते की निलेश भाई आहेत ना ते वरती रूम मध्ये राहतात का?
हो हो.
धम्म हॉल. अरे बाबा आता काय करा म्हटलं आता. एक तर मौन व्रत मी एकदम स्ट्रिक्टली पाळलं तोपर्यंत पाळलेलं.
नाही पण छान आहे.
खरंच छान आहे.
तुम्ही संदेश काय द्याल लोकांना सर?
असा जो
नाही, मी तुम्हाला हाय पाठवतो ना.
मौन व्रत नाही पाळा.
मौन व्रत पाळायच पाहिजे. पण सर, माझा एक प्रांजळमध्ये आमचा ग्रुप मोठा आहे, ह्यांना विचारा, लायन्स क्लब, रोटरी क्लब, आमच्याकडे जवळजवळ 1000-2000 कार्यकर्ते आहेत.
आता आठवण आली. हा, पण आम्ही त्या कार्यक्रमामध्ये बोलणं चालणं असतंच आणि बोलल्याशिवाय काम होतच पण नाही.
हे असं काही होतच नाही हो. आणि
मी परचेस डिपार्टमेंटला काम केलं 13-14 वर्ष.
हे रोटरी क्लबमध्ये सामुदायिक विवाह, गोरगरिबांचे, अपंग लोकांचे आम्ही कामं करतो.
आम्ही स्वतः काम करतो ना.
ग्रामीण भागामध्ये नळ पाण्याचं जे आहे त्यातला गाळ काढायचा, वृक्षारोपण करायचं, रोड करायचे, झाडी लावायची.
पाण्याचं वगैरे
आम्ही सगळं फुकट रोटरी सगळं फुकट करून देतोय.
समजा
कुठं राहता तुम्ही?
झाडाला तळेगाव.
तळेगाव, तळेगाव दाभाडे. आम्ही
मी सामाजिक कार्यात आहे 9-10 वर्षांपासून. माझा एक ग्रुप आहे मैत्र जीवांचे. दर दर महिन्याला मित्र माझे माझ्याकडे पैसे जमा करतात, 100 रुपये, 200, 500, 1000.
मला सर एवढा छंद होता, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिन्यात पाऊस जर पडला ना, आमची कंपनी काय करायची,
हम्म.
पकड आता हात काढा माझा.
तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या आजूबाजूला हे वृक्षारोपण करायचं आम्ही. Rotary club, Lions club, CRPF, SRPF, नगर परिषद करायची,
हे
NDRF, NDRF
NDRF.
आर्मीची team, सगळी टीम जायचं युपीमध्ये.
अरे माझे फुकट मरण झालं माहिती आहे का? हा,
प्रायव्हेट नाही.
ते गुरुजीला सरांना त्या आचार्यांना तो फॅनची काय हे लागत नाही, गरज नाही, तेव्हा लगेच फॅन बंद करून टाकायचे. इकडून इकडून बघितलं तर ते जुने साधक ते बंद करून टाकायचे.
यांनी एवढी मदत केली, त्यातला गाळ सगळा काढला आणि आम्ही अशा
माझी विपसना हे काय होतं ते का, हे असले जुने आले ते सेवक, त्यांना म्हटलं हो हे जे चाललंय ते फॅन बंद करताय ते काय.
नाही नाही, प्रायव्हेट रोटरीवाली, रोटरीवाली, लायन्सवाली.
तो एक ए विशाल विशाल तो जंटलमॅन मला काय होता का, वो संविधान संविधान आने के लिए ये फॅन बंद कर दिया. बोला मेरा जमीन.
हे पाहुणेच निघाले.
तसं नाही, आता ते तुमचं बोला की जरा थोडस.
काय बोलायचं?
बोला की.
अभिनंदन, खूप चांगली सेवा दिली तुम्ही.
कुठे होते आतापर्यंत?
नाही नाही नाही, नाही, चालेल, खरं खरं एकदम मनापासून.
घर अगदी मनापासून.
रेनकोट म्हणजे वारकरी लोकांना
नाही, घाबरायची घाबरायची.
तुम्हाला लय घाबरायची, सगळे घाबरायची तुम्हाला, यांना आपले सगळे.